एकतीस ऑगस्ट रोजी चोपडा तालुक्यातील गौऱ्यापाडा येथील वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी उमर्टी वन विभागाच्या हद्दीत असलेले गौऱ्यापाडा जवळील कंपार्टमेंट नंबर दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न आणि दोनशे चोपन्न मध्ये साधारणपणे दीडशे झाडांची अवैधपणे वृक्षतोड झाल्याचं सांगितलं. तर चोपडा वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी बी के थोरात यांच्याकडे त्यांनी याबाबतची लेखी तक्रार केली होती. त्याच अनुषंगाने जळगावच्या यावल वन विभागाचे उपवन संरक्षक जमील शेख यांनी चौकशी करण्याचे आदेश दिल्यामुळे दिनांक पाच सप्टेंबर रोजी सहाय्यक वन संरक्षक एम बी पाटील, चोपडा वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी बी के थोरात यांनी आपले सहकारी ग्रामस्थ तसेच मीडियाचे प्रतिनिधी यांच्यासोबत कंपार्टमेंट नंबर दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न आणि दोनशे चोपन्न मध्ये प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आहे. शिवाय ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने देखील व्हिडिओ शूटिंग केलं असता कुठल्याही ठिकाणी दीडशे वृक्षांची तोड झालं नसल्याचं आढळून आलं. गौऱ्यापाडा येथील वन व्यवस्थापन समितीचे सदस्य प्रकाश बारेला यांनी सर्व आरोप खोडून टाकलेत. तर वन विभागाच्या जंगलात दीडशे वृक्षांची तोड झाली आहे, तर मग तक्रारदार यांनी समोर येऊन ज्या ठिकाणी वृक्षांची तोड झाली आहे ते दाखवायला हवं होतं असं माध्यमांच्या समोर सांगितलंय. तर याबाबत आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत कंपार्टमेंट नंबर दोनशे बावन्न मध्ये जाऊन यावल वन विभागाचे सहाय्यक वनरक्षक अधिकारी एम बी पाटील यांच्याकडून प्रत्यक्ष माहिती जाणून घेतली आहे. पाहूयात.
त्याच उमर्टी हद्दीत वन विभागाच्या हद्दीत अ, गौऱ्यापाडा येथील वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी नुकताच अ, वन विभागात जवळजवळ दोनशेच्या वर वृक्षांची कत्तल झालेली आहे व जो मुद्देमाल आहे तो कुठेतरी गायब झालेला आहे असं त्यांनी एक लेखी निवेदन किंवा लेखी अर्ज अ, वन परिक्षेत्राधिकारी बी के थोरात सर यांच्याकडे दिला होता. त्या अनुषंगाने बी के थोरात सर व A C F M B Patil हे घटनास्थळी आले आणि घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी केली व पंचनामा केला. आणि आपण आता एस एफ यांच्याकडनं काही जाणून घेऊया की सर, आता एक सांगा की आपण घटनास्थळी एवढं जवळजवळ अ, अ, रस्त्यापासून जवळजवळ अडीच तीन किलोमीटर अंतरावर सातपुड्याच्या कुशीत आलो आहोत.
बरोबर.
घटनास्थळी त्यांनी जो आरोप केले किंवा जे अर्जामध्ये जे नमूद केलं आहे तर त्याला अनुसरून खरंच तुम्हाला असं वाटतं की जवळजवळ दोनशे ते दीडशेच्या झाडाच्या वर अ, तोडणी झाली आहे?
त्यांनी जो आरोप केलेला आहे त्याची सत्यता पडताळणीसाठी ऑलरेडी आमचे जे स्टाफ आहे स्थानिक अ, उंबरटी राऊंडमधील आणि वनक्षेत्रपाल अ, चोपडा यांनी दिनांक एक आणि दोन सप्टेंबर रोजी पूर्ण जंगलाची पाहणी केली. कंपार्टमेंट नंबर दोनशे बावन्न उंबरटी कृष्णापूर उत्तर दक्षिणमध्ये येतं ते अ, नियक्षेत्र आणि दोनशे त्रेपन्न ते दोघं मिळून अ, सव्वा पाचशे हेक्टर जवळपास क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रामध्ये चोरटी तूट झाल्याचं अ, जे स्थानिक अ, वर्तमानपत्र आहे म- Maharashtra अ, गौरव म्हणून त्याच्यात त्यांनी दीडशे झाड झाडं तुटले म्हणून उल्लेख केलेला आहे. आणि त्यानंतर त्यांचं जे लोकल यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये त्यांनी अडीचशे ते तीनशे झाडांचा उल्लेख केलेला आहे. परंतु आमच्या कर्मचाऱ्यांनी पूर्ण जंगलाची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये सत्तावीस बुडं आढळून आलेले आहेत. अ, यासाठी आपण आज पूर्ण क्षेत्राचा अ, दौरा केलेला आहे आणि या कामी आपण ड्रोनने सुद्धा शूटिंग घेतलेली आहे. यामध्ये सत्तावीसपैकी पण जवळपास दहा ते बारा जे बुडं आहे ते ब म्हणजे बऱ्याच महिन्यापूर्वी तुटलेले आहेत, त्याला फुटवेसुद्धा फुटलेले आपण पाहिलेले आहेत. ॲक्च्युली उमटीचं जे क्षेत्र आहे ते जवळपास चार हजार हेक्टर आहे आणि या चार हजार हेक्टर क्षेत्रावरील झाडोऱ्याच्या संरक्षणासाठी अगदी तुटपुंजा स्टाफ इथे आहे. अ, फक्त सहा कर्मचारी आहेत आणि जंगलचं प्रभावीपणे संरक्षण व्हावं यासाठी इथे संयुक्त वन व्यवस्थापन समितीची स्थापना क- करण्यात आलेली आहे, ज्याचे अध्यक्ष हे सुनील पावरा आहेत. वास्तविक त्यांची सुद्धा जिम्मेदारी आहे की त्यांनी या ज- जंगलाचं प्रभावीपणे संरक्षण करावं, वन कर्मचाऱ्यांना वेळोवेळी मदत करावी, काही व- तिथे व अपराध घडला, काही वनगुन्हा घडला तर ते येऊन अ, त्यांच्या कानावर टाकणे हे त्यांचं काम आहे. परंतु त्यांनी वन विभागाच्या विरोधातच अ, भूम भूमिका घेऊन अपप्रचार करण्यास सुरुवात केली आणि तो अपप्रचार आहे की सत्यता आहे याची पडताळणी करण्यासाठी आपण आज पूर्ण जे वन अ, कमिटीचे सदस्य आहेत त्यांच्यामार्फत आणि अ, जे लोकल आपलं मीडिया आहे जळगाव म्हणा किंवा चोपडा यांच्या समक्ष आपण पाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे की एवढं काही अ, अडीचशे किंवा दीडशे त्यांनी जे आकडा सांगितलेला आहे त्याची आपण सत्यता पाहिलेली आहे. आणि अ, त्यांना आपण आमंत्रित केलं होतं की तुम्ही या कामी चौकशीसाठी या, परंतु त्यांनी वेगवेगळी कारणं दाखवून असमर्थता अ, दाखवली, ते प्रत्यक्ष जागेवर काही आले नाहीत आणि त्यांच्या पश्चात आपण ही चौकशी केलेली आहे.
त्यांचा असा एक म्हणणं आहे सर की जे स्थानिक वनरक्षक आहेत हे कुठंतरी या गोष्टींना अभय देत आहे किंवा त्यांना पाठबळ देत आहे, याबाबत आपण काय म्हणाल?
हो. नाही, आता त्यांनी जो आरोप केलेला आहे की अ, जंगलातून माल नेताना ट्रॅक्टरने आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहे, आम्ही व्हिडिओ शूटिंग घेतलेली आहे, परंतु वन कर्मचाऱ्यांचं ते कर्तव्यच आहे की जंगलात जर को- कोणी रात्र अपरात्री झाडं तोडले त्याच्यावरचा माल रिकवर करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि तो माल त्यांनी ट्रॅक्टरने वाहतूक करून उंबटी येथे डब केलेला आहे आणि कागदोपत्री गुन्ह्या कामी त्यांनी नोंद करून वरिष्ठांना कळवलेलं पण आहे. यात त्यांनी काही अ, वाईट केलेलं आहे असं मला काही वाटत नाही.
आता आपण प्रत्यक्ष येऊन जंगलामध्ये जी पाहणी केली सर, तर आपण या बाबतीत काय ॲक्शन घ्याल?
हं. नाही, या बाबतीत अ, आम्ही आमचे जे अ, खालचे अ, कर्मचारी आहेत त्यांना ऑलरेडी सूचना दिल्या आहेत की ज्यांनी पण तूट केलेली आहे त्या आरोपींचा शोध घ्या आणि अ, प्रकरण अ, जर आरोपींचा शोध लागला तर ते न्यायप्रविष्ट करा, कोर्टात हे करा.
असा प्रकार आपल्या हद्दीत घडू नये.
हं.
सातपुड्याच्या जंगलात अशा अधूनमधून थोड्याफार का असेना घटना होत असतात, तर या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
हो हो.
नाही, आम्ही प्रचार आणि प्रसिद्धीसाठी प्रयत्न क म्हणजे करतच आहोत आणि यापुढेही करणार आहोत आणि स्थानिकांचा त्यात सहभाग असतोच. आम्ही प्रत्येक गावात संयुक्त वन व्यवस्थापन समित्या स्थापन केलेल्या आहेत, परंतु असा प्रकार पहिल्यांदाच म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर निदर्शनास आलेला आहे, परंतु त्यात पण पूर्ण सत्यता नाही आहे, हे आपण आज निदर्शनास आलेलं आहे.
एकंदरीतच सर, जर वन व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष जर जर वन विभागाच्या याच्यावर आरोप करत असाल तर आपण कोणत्या नजरेने पाहता?
नाही, त्यांचं आम्ही काउन्सिलिंग करू की याच्यापुढे काही तुमचं काही तक्रार असेल, काही वनगुन्हा घडलेला असेल तर तो आमच्या निदर्शनास आणून द्या, आपण निश्चित त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
एकंदरीत जर आपण जर पाहायला गेलं तर प्रत्यक्ष काही पत्रकारांना घेऊन व आम्ही स्वतः लोक या ठिकाणी येऊन त्यांची पूर्ण टीम या वन विभागाच्या जंगलात प्रत्यक्ष ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ किंवा फोटो पाठवले होते त्या फोटोच्या आधारे आम्ही तिथं त्या स्पॉटवर गेलो व वस्तुस्थिती पाहिली असता तिथं खरं जर पाहायला गेलं तर दोनशेच्या वर काय पण पन्नास वृक्ष सु- सुद्धा तोडलेले दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून अशा गोष्टींना कुठंतरी आळा बसायला पाहिजे किंवा शासनाने किंवा वन विभागाने याच्यावर कुठंतरी कठोर कारवाई करायला पाहिजे, जेणे ते करून वन विभागाची बदनामी कशी थांबता येईल किंवा वन विभागाची बदनामी होणार नाही याची काळजी संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे. Video journalist Atman Patil, NewsUncut, Chopra. Gauryapada येथील वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी जे लेखी आरोप केलेले आहेत की उमर्टी वन विभागाअंतर्गत जे दीडशे ते दोनशे वृक्षच्या वर तोड झालेली आहे, आपण वन विभाग व्यवस्थापन समिती सदस्य आहात, याबाबत आपण काय म्हणाल?
तर ते खोटं आहे. अं, मी प्रकाश जामसिंग बारला, मी सदस्य आहे वन समितीचा सदस्य मी पण आहे, पण ते सगळे बातमी ते खोटे आहे. असेल जंगलामध्ये काही लोकांना अं, शेतासाठी पण लागतं, एक अर्धे तुटलेले असेल, पण ह्या दीडशे तीनशे झाडे बोलतो हे हे खोटं आहे. पण तो एवढा नालायक आहे ते तो कोणा गावाचा पण ऐकत नाही. तो तो कुठे गावाला ना एवढा त्रास दिलेला सगळ्यांना की रेशनमध्ये पण कोणाला वाटप करत नाही. तीन तीन साल झालेले लोकांना आतासुद्धा रेशन वाटलेलं नाही. आम्ही अगोदर तर त्यांचं तक्रार केलं होतं तहसीलदार साहेबाकडे, पुरं जळगावला केलं केलं होतं आम्ही, पण ते ते दुश्मनी आमच्यावर काढते गावाला पडते, म्हणून ते आमच्या गावचं नाव बदनाम करते. आणि हा अधिकारी समिती ते आप सगळ्यांचे संबंध चांगले यांचे. काय आम्हाला मै मैत झालं तेव्हा आम्हाला लाकड लागतं, काय लागतं ते आम्ही त्यांना विचारून काय आम्ही अ, आणतो. हा त्याला कोणी विचारत नाही म्हणून तर अ, त्याच्या हा असं गोष्ट घडली त्यांनी.
म्हणजे त्यांनी जे आरोप केलेले आहेत की जवळजवळ कंपार्टमेंट नंबर दोनशे बावन्न त्रेपन्न चोपन्न या कंपार्टमेंटमध्ये जवळजवळ दोनशेच्या वर वृक्ष तोडले, हा आरोप तुमच्या म्हणण्यानुसार खोटा आहे का?
खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे. एक अर्ध तुल्य असेल, कारण की जंगल आहे ते बाहेरचे एम पीचे बी लोक येतात, असं नाही की आमच्या गोऱ्याचे लोक जातं. नाही.